नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला कुठेतरी स्पर्श करतोच.
हो, आणि हा विषय असा आहे की तो जितका ओळखीचा वाटतो तितकाच त्यात गोंधळ होण्याची शक्यता असते.
अगदी बरोबर. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही विचार आहेत आणि विषय आहे धर्मशास्त्र आणि अध्यात्मशास्त्र.
हे दोन शब्द आपण नेहमी ऐकतो, अनेकदा एकाच अर्थाने वापरतो.
हो, जणू काही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पण विद्यानंद यांच्या लेखनानुसार यात एक खूप मोठा फरक आहे आणि हा फरक न समजल्यामुळे एक मोठी गल्लत होते.
आणि ही गल्लत फक्त बौद्धिक पातळीवर नाही, तर ती आपल्या जगण्यावर परिणाम करते.
तोच मुद्दा. त्यामुळे आजच्या या सविस्तर चर्चेचा उद्देश हाच आहे की या दोन संकल्पनांमधला नेमका फरक समजून घेणे, त्यातला गोंधळ टाळणे.
आणि एका संतुलित आयुष्यासाठी या दोन्ही शास्त्रांचं महत्त्व ओळखणं.
चला तर मग याचा उलगडा काढूया. सुरुवात धर्मशास्त्रापासून करू. लेखनानुसार धर्मशास्त्र म्हणजे नेमकं काय, त्याचा मुख्य उद्देश काय आहे?
इथे एक मूलभूत गोष्ट लक्षात घ्यायला हवी. धर्मशास्त्राचा संबंध प्रामुख्याने व्यक्तीच्या सामाजिक भूमिकेशी आहे. म्हणजे ते बाह्य आचरणावर लक्ष केंद्रित करतं.
बाह्य आचरण म्हणजे?
म्हणजे आचार, नियम, कर्तव्य आणि सामाजिक शिस्त यावर त्याचा भर असतो.
अच्छा.
म्हणजे व्यक्तीने समाजात कसं वागावं, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, याचं ते मार्गदर्शन करतं.
म्हणजे त्याचा उद्देश सामाजिक संतुलन आणि परंपरेचं जतन करणं असं आहे?
अगदी बरोबर. नैतिकता टिकवून ठेवणं, समाजाचा गाडा सुरळीत चालवणं हे धर्मशास्त्राचं काम आहे.
म्हणजे धर्मशास्त्र हे आपल्याला समाजात एक सुजाण घटक म्हणून कसं जगायचं हे शिकवतं.
मग इथेच एक उत्सुकतेचा प्रश्न येतो की अध्यात्मशास्त्र यापेक्षा वेगळं कसं आहे?
बरोबर. धर्मशास्त्र जर बाह्य जगाकडे पाहत असेल तर अध्यात्मशास्त्र आपल्याला अंतर्मुख व्हायला शिकवतं.
अंतर्मुख.
हो, त्याचा संपूर्ण भर अंतर्गत अनुभवावर असतो. म्हणजे बाह्य विधी किंवा कर्मकांडापेक्षा आतला अनुभव, आत्मपरीक्षण आणि सत्याचा शोध जास्त महत्वाचा. म्हणजे मी कोण आहे या प्रश्नापर्यंत पोहोचणं, त्या मूलभूत प्रश्नापर्यंत व्यक्तीला घेऊन जाणं हे त्याचं ध्येय आहे.
हम्म हम्म हम्म. अगदी.
त्याचा थेट संबंध आत्मिक उन्नती आणि आत्मज्ञानाशी आहे.
इथेच तर खरी गंमत आहे. एक बाहेरच्या जगाशी जोडतं तर दुसरं आतल्या जगाशी. मग समस्या नेमकी कुठे निर्माण होते? ही गल्लत आणि गफलत का होते?
समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा या दोन शास्त्रांमधला समतोल बिघडतो. काय ना, याचे दोन प्रमुख धोके आहेत.
अच्छा, कोणते?
पहिला धोका म्हणजे धर्मशास्त्रातले नियम आणि कर्मकांड यांनाच अंतिम सत्य मानणं.
आणि आध्यात्मिक अनुभवाला कमी लेखणं.
हो, म्हणजे कर्मकांड म्हणजेच अध्यात्म आहे असा एक मोठा गैरसमज करून घेणं.
आणि दुसरा धोका?
तो याच्या अगदी विरुद्ध आहे. अध्यात्माच्या नावाखाली सामाजिक जबाबदाऱ्यांकडे आणि कर्तव्यांकडे दुर्लक्ष करणं. यालाच लेखात पलायनवाद असं म्हटलं आहे.
हे तर आजकाल खूप दिसतं.
म्हणजे ध्यान, मौन किंवा एकांताचा केवळ दिखावा करून स्वतःला खूप आध्यात्मिक समजणं. अगदी तसंच. आणि लेखात गफलत या शब्दाचाही खूप सुंदर उपयोग केला आहे.
तो कसा?
गफलत तेव्हा होते जेव्हा केवळ धार्मिक ओळख टिकवण्यासाठी व्यक्ती आपल्या आतली मूल्य आणि माणुसकी विसरते. ही दोन्ही टोकं टाळायला हवीत.
तर मग याचा अर्थ काय घ्यायचा? हे दोन्ही मार्ग पूर्णपणे वेगळे आहेत की त्यांचा काहीतरी संबंध आहे? एकमेकांना छेदणारे आहेत की समांतर आहेत?
आणि हाच लेखातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. ही दोन शास्त्र परस्पर विरोधी नाहीत.
नाहीत.
अजिबात नाहीत. उलट ती एकमेकांना पूरक आहेत.
पूरक, हे जरा आणखी सोपं करून सांगाल का?
नक्कीच. असं बघा, धर्मशास्त्र हे अध्यात्माकडे नेणारं एक साधन असू शकतं, पण ते अंतिम ध्येय नाही.
म्हणजे एक पायरी आहे.
हो, ते समाजात सुसंस्कृतपणे जगण्याची शिस्त लावतं आणि अध्यात्मशास्त्र त्या शिस्तीला अंतर्गत शुद्धतेची जोड देतं. ते आपल्याला स्वतःच्या अंतरंगाशी जोडतं.
अच्छा, म्हणजे बाह्य शिस्त आणि अंतर्गत शुद्धता.
हो, आणि जेव्हा या दोन्हींचा समन्वय साधला जातो तेव्हाच जीवन खऱ्या अर्थाने संतुलित आणि अर्थपूर्ण होतं.
वाह, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर
थोडक्यात सांगायचं तर हा फरक समजून घेतला की धर्म अंधश्रद्धा बनत नाही आणि अध्यात्म पलायनवाद ठरत नाही.
आणि दोन्हीही जीवनाला उन्नत करणाऱ्या शक्ती बनतात.
अगदी बरोबर.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली, धर्मशास्त्र आणि अध्यात्मशास्त्र या दोन वेगवेगळ्या पण एकमेकांना पूरक असलेल्या वाटा आहेत.
हो, एकीकडे सामाजिक कर्तव्य आणि नैतिक आचरणाची चौकट आहे,
तर दुसरीकडे आत्मशोधाचा आणि अंतर्गत विकासाचा प्रवास आहे.
आणि या दोन्हींचा समतोल साधता आला तरच व्यक्ती स्वतःसाठी आणि समाजासाठी अधिक अर्थपूर्ण जीवन जगू शकते.
हो, नाहीतर मग ती गल्लत आणि गफलत होते ज्याबद्दल आपण बोललो.
बरोबर. ती टाळून सजगपणे दोन्ही शास्त्रांचा विचार करणे हेच खऱ्या प्रगल्भतेचं लक्षण आहे.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो.
नक्की.
आपण आपल्या दैनंदिन जीवनात कळत नकळतपणे धर्म आणि अध्यात्म यांची गल्लत कुठे आणि कशी करत असू यावर नक्की विचार करा.